रंग गोरा तर कुणाचा रंग काळा रे, रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे.
वा, क्या बात, क्या बात.
रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे. गुणांना बेगडी फसवा, फुलांचा रंग नसतो ना. गुणांना बेगडी फसवा, फुलांचा रंग नसतो ना. विठूच्या अंतरी भक्तीत दुनियेचा उजाळा रे.
वा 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 वा, क्या बात.
रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे. जरी ती सावळी दिसते, किती रे गोड हसते पण. जरी ती सावळी दिसते, किती रे गोड हसते पण, तिच्या भेटीतला तो क्षण सुगंधाचा उमाळा रे.
वा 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 वा, क्या बात.
रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे.
गणेश खरात जालन्याचे.
शिवारी माय काळी ती जगाला भाकरी देते.
ते जलसंपदा विभागात.
शिवारी माय काळी ती जगाला भाकरी देते.
नाही, बीडचे ते पण जालन्यात म्हणजे अपंग आहे.
जरासा पावसाळा तर जरा सोसू उन्हाळा रे.
वा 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 वा, क्या बात.
रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे. मनाचा द्वेष जहरीला सुखाला ठार करतो ना.
वा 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 वा.
मनाचा द्वेष जहरीला सुखाला ठार करतो ना. जगूया मानसावानी, जपूया हा जिव्हाळा रे.
वा वा
रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे. कुणाचा रंग गोरा तर कुणाचा रंग काळा रे. रूपावर भाळणे आता जरा थोडेच टाळा रे, जरा थोडेच टाळा रे.
वा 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 वा.
खूप खूप धन्यवाद.